आपल्याला उमेदवारी भेटली आज.
माझं नाव राजेंद्र कृष्णा गांगुर्डे उर्फ राजाभाऊ. मला 125मधून वॉर्ड क्रमांक 125 उमेदवारी भेटली. पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहे आठवले साहेब.
लोकांच्या काय समस्या आहेत ज्या आपण निवडून आल्यानंतर सॉल्व्ह करणार आहात?
लोकांच्या समस्या या वार्डामध्ये जे रमाबाई कॉलनीमध्ये एक हॉस्पिटल आहे महानगरपालिकेचं, तर ते महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. अगोदरच्या नगरसेवकाने 7 मजली बांधून देतो म्हणून आश्वासन दिलं होतं, पण ते अद्याप झालं नाही. लोकांना फसवलं. तर ते पहिलं हॉस्पिटलचं मी काम निवडून आल्यानंतर पहिलं काम ते करणार. आणि दुसरं बोललं तर मार्केटचा इथं मोठा प्रश्न आहे. लोक रस्त्यावरती धंदा लावून भाजीपाल्याचा धंदा करतात, लोकांना ते अडचण येण्यास जाण्यास अडचण होते. तर ते मार्केट बांधावं म्हणून इथं मार्केट बांधलेलं आहे, तर त्या मार्केटचा उपयोग होत नाही. तर ते मार्केटचं सुशोभीकरण करून तिथं भाजी मार्केटमध्ये मच्छी मार्केट आहे, तिथे ते बसले पाहिजे अशी त्यांची व्यवस्था करणार.
ट्रॅफिकची पण समस्या आहे, तुम्ही त्याच्यावर काय बोलणार?
ट्रॉफिकची समस्या त्याच्यामुळेच होते, मार्केटमुळं. कारण मार्केट तिथे असताना त्याच्या व्यवस्था महापालिका बरोबर बघत नाही, तर त्या ठिकाणी त्यामुळे ते लोक धंदा करणारे भाजीपाल्याचा, मच्छी मार्केटचा, ते लोक बाहेर बसतात रस्त्यावरती, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. तर त्यांना जर आपण व्यवस्थित मार्केट बांधून दिलं तर ते आतमध्ये बसतील. त्यासाठी
रस्ते पण खूप कंजेस्टेड आहे दादा, आम्ही आलो ना आता, रस्ते पण खूप कंजेस्टेड आहे, त्याचा पण काहीतरी तोडगा तुम्हाला काढावा लागणार.
हां बरोबर. ते रस्त्याचं जे रस्त्यावरती जे कचरा बी टाकतात, काही लोक कचरा जे धंदा करणारे भाजीपाल्याचा ते कचरा टाकतात.
हा
कचरा टाकल्यामुळं गाड्या येण्या जाण्यास प्रॉब्लेम होतो. तर ते कचरा कुंड्या तिथल्या हटून ते अनुत्राय तिथल्या लोकं टाकतात, तिथे हटून एका म्हणजे लिगली परमिशन घेऊन महानगरपालिकेची त्या ठिकाणी ते कचरा कुंड्याची व्यवस्था करणार.
करणार आहे. आणि तुम्ही जनतेला काय आव्हान देणार, तिथेच्या वॉर्डच्या लोकांना काय बोलणार?
जनतेला एकच आव्हान देणार इथे, कारण ह्या विभागामध्ये रमाबाई कॉलनी वसाहत 50-60 वर्षे झालेले आहे या ठिकाणी निर्माण होऊन, तर या समोर आमच्या इथे जे प्रवेशद्वार आहे माता रमाबाई आंबेडकर नगरचा, त्या ठिकाणी इथल्या अगोदरच्या प्रतिनिधींनी हा समोरचा ब्रिज आहे, हा ब्रिज याची जागा नियोजित जागा आहे, तिथं उद्घाटन पलीकडे होतं आणि तिथून आम्हाला रमाबाई कॉलनीच्या लोकांना स्टेशनला जाण्यास 90 फीटला डायरेक्ट रस्ता आम्हाला आहे, म्हणजे होता पहिला, परंतु रेल्वेने तिथे अतिक्रमण करून तिथे ग्राउंड बांधलं. ते ग्राउंड बांधलं त्याच्यामुळं हा ब्रिज आम्ही कमीत कमी म्हणजे आमच्या याच्याप्रमाणे कोर्टात जाऊन देखील तो ब्रिज हटवण्याचं काम प्रथम करेल. ज्या नियोजित जागेवर तो ब्रिज होता त्या ठिकाणी तो ब्रिज गेला पाहिजे. त्यामुळे आमच्या रमाबाई कॉलनीतील नागरिकांना स्टेशनला जाण्यास किंवा राजवाडी जाण्यास जो त्रास होतोय तो कमी होईल.
असे त्यांच्यासाठी प्रयत्न करणार.
आपल्याला चिन्ह काय भेटलं आणि मतदार राजाला आपल्याला मतदान करण्यासाठी काय वाटतं?
मला चिन्ह भेटलं सिलेंडर, गॅस सिलेंडर. मतदारांना आवाहन करणार तर आत्तापर्यंत इथे आम्ही म्हणजे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक निवडून गेलेले, त्यांनी आत्ता काही काम केलं नाही, तर ते काम करण्याचा मी प्रयत्न करेल. तर लोकांना आवाहन करेल काही वेळेस तुम्ही मला सहकार्य करा, कारण मी या ठिकाणी या वसाहतीमध्ये माझ्या जन्मापासून मी इथं राहिला आहे. त्यासाठी लोकांना आवाहन करेल की तुम्ही यावेळेस मला एक चान्स द्या. तुम्ही चान्स दिल्यानंतर मी निवडून आल्यानंतर ते तुम्हाला जे मी आश्वासन दिलं ते पूर्ण करण्याचा काटोकाट प्रयत्न करेल.
धन्यवाद.
आमचे जे उमेदवार आहेत राजाभाऊ गांगुर्डे, हे आंबेडकर हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे रमाबाई. या बालेकिल्ल्यामध्ये अनेक जनप्रतिनिधी जरी निवडून गेले असतील तरी पण कामाचा झपाटा जो आहे तो राजाभाऊ गांगुर्डेकडे आहे. त्यामुळं आम्हाला पूर्ण आशा आहे यावेळी रमाबाईची जनता, आंबेडकरी जनता हे राजाभाऊ गांगुर्डे यांना प्रचंड मताने विजय करतील असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
म्हणजे हे म्हणजे लोकांची समस्या म्हणजे ह्यांना माहित आहे, तर ते तोडगा काढणार.
हो, निश्चित लोकांचे जे जे प्रॉब्लेम असतील, जे ज्या समस्या आहेत त्या समस्या ते निगडीत आहेत, त्या समस्या यांना माहीत आहेत आणि त्या समस्या ते सोडवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे आणि प्रयत्न करीत राहतील अशी आम्हाला आशा आहे.
धर्तीवरती या ठिकाणी व्हावा आणि इकडचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना ह्या भूमिपुत्र इकडचे त्यांना जे पाठी ठेवून पुढची जागा जी डेव्हलपमेंटसाठी स्वतः SRA घेणार आहे. तर आमची ही मागणी आहे RPI तर्फे की आम्हाला फ्रंट साईडला आम्हाला पाहिजे, आम्ही फ्रंटला येणार आणि कारण की आम्ही इकडचे स्थानिक आहोत आणि प्रत्येकाला 1000 स्क्वेअर फूट घर मिळावं ही आठवले साहेबांनी मागणी केली आहे आणि त्या मागणीसाठी आमचे राजाभाऊ प्रयत्नशील असतील असे मी या ठिकाणी मतदारांना सांगत आहे.